नमस्कार, Aruna's cooking hub चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कांदा भजीची रेसिपी. तर व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला एकदम क्रिस्पी अशी kanda bhaji बनवून दाखवणार आहे आणि त्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स दाख टाकणार आहेत त्यांनी तर खूपच टेस्ट भारी येणार आहे. kanda bhaji बनवण्यासाठी बघा आपल्याला असे कांदा थोडा जवळजवळ असा खूप असा बारीक कट करून घ्यायचा आहे, लांब लांब. त्यासाठी मी कट करून दाखवते तुम्हाला, कारण तुम्ही जेवढा छान कांदा कट करसाल तेवढीच तुमची भजी क्रिस्पी येणार आहेत. जास्त जाड कट केला तर भजीची टेस्ट पण खराब होते. तर तुम्ही बघू शकता कांदा हा किती पातळ कट केलेला आहे मी. तर बघा भजी बनवण्यासाठी मी अर्धा पाव एवढं बेसन घेतलेलं आहे. आता या बेसनमध्ये आपल्याला चिमूटभर सोडा ॲड करायचा आहे आणि आता आपल्याला हे बेसन असं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, कारण याला आपल्याला पंधरा वीस मिनिटासाठी रेस्ट द्यायची आहे. तुम्ही ही भजी नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता बघा कसं बेसन हे घट्ट असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, असं पातळ करायचं नाही. आणि याला पंधरा मिनिटासाठी आता आपण रेस्ट देणार आहोत. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघा त्यामध्ये ॲड करणार आहोत कांदा, कारण भरपूर जण काय करतात की पहिलेच बेसनमध्ये सगळंच ॲड करून ठेवतात, त्याच्यामुळे आपल्या भजी एवढी छान होत नाही. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे. आता त्यामध्ये ॲड करणार आहोत हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर आणि हे बघा इथे मी एक चमचा एवढे धने जाडसर असे बारीक करून घेतलेले आहेत. धने नक्की वापरा, कारण यानेच खूप छान टेस्ट येते. कारण भरपूर सारे जण काय करतात, आपला ओवा वगैरे वापरतात, पण तुम्ही धने वापरून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगायची भजी कशी झाली. मीठ टाकायचे चवीला. आता आपण पूर्ण एकजीव करून घेणार आहोत. हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. तुम्ही बघू शकता जास्त कांदा पण दिसला नाही पाहिजे आणि जास्त बेसन पण दिसलं नाही पाहिजे यामध्ये. एकदम जसं दाखवलंय तसं टेक्स्चर आलं पाहिजे आपलं, कारण त्यामुळेच भजी आपली एकदम क्रिस्पी व्यवस्थित अशी होणार आहेत. आता आपलं तेल हे गरम झालेलं आहे. हे बघा आपण चेक करून बघूया त्याला. तेल आपलं गरम झालेलं आहे व्यवस्थित. आता आपल्याला भजी तळायला घ्यायची, तर बघा अशी उचलून अशी तोडून लगेच टाकायची आहे. त्याला काही असं थापायचं बिपायचं नाहीये, कारण त्याने काय होतं कांदा भजीचा आकारच असा आला पाहिजे, त्याच्यामुळे ते अट्रॅक्टिव्ह दिसतात.
हे बघा बघा तेल गरम झाल्यावर लो फ्लेम थोडीशी कमी करायची आपल्याला, कारण जास्त हाय फ्लेमवर तळल्या तर भजी करपून जातील, आतून कच्चे राहू शकतात. त्याच्यामुळे एकदा तेल गरम झालं की फ्लेम लो करायची, कारण तळण्यावर पण भजी येतात चांगल्या. कारण तुम्ही जर जास्त हाय फ्लेमवर तळल्या तर व्यवस्थित होणार नाही. तर मध्ये मध्ये आपल्या अशा पलटी करत राहायच्या आहेत भजी, त्यामुळे कसं सगळीकडून आपल्या व्यवस्थित होतात त्या. बघा आपल्या भजीला आता लालसर असा कलर यायला सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा भजी आपल्या रेडी होत आहेत. बघा लो फ्लेमवर तळल्यामुळे किती अशा क्रिस्पी आपल्या भजी रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन सबस्क्राईब करा.